बर, सगळे डोळे झाका, मी सांगतो तसं ध्यान करा. मी झाकले बरं का डोळे, एक 2 मिनिटं डोळे झाका. असं समजायचं आपण आळंदीला आलो. हात जोडून डोळे झाका, कोणी डोळे उघडून, मी सांगितल्याशिवाय डोळे उघडायचे नाही. मी सांगतोय तसं समजून घ्यायचं. आपण इंद्रायणीत आलो, बर, स्नान केलं, बर, 12 ठिकाणी गंध लावला, बर, धोतर घातलं, बर, कपडे घातले, बर, कपाळाला गंध लावलेलाच होता, बर, खांद्यावर पताका घेतली, बर, लगेच तिथं इंद्रायणीचं दर्शन घेतलं, बर, प्रदक्षिणा सुरू केली. पहिली समाधी मारुतीबांच्या समाधीचं दर्शन, मग जोग महाराजाच्या समाधीचं दर्शन, श्री गुरु घोलेबाबांच्या समाधीचं दर्शन, बंकटस्वामी महाराजाच्या समाधीचं दर्शन, मग वैद्य गुरुजीच्या समाधीचं दर्शन, लक्ष्मण महाराजाच्या, मोठे बाबांच्या, बोधे बाबांच्या, या सगळ्या समाधीचं दर्शन घेऊन पुढं निघाले. पुढं निघाले का सद्गुरू मामासाहेबांचा पुतळा, मामासाहेबांचं दर्शन. पुढे गेले, मग पखवाजाची गल्ली लागली, उजव्या हाताला आपण मनकर्णिका चौकी, तिथून पितळी गणपतीकडे पाहून आणि माऊलीच्या दाराकडे पण हात जोडा, खाली मनकर्णी काय बरं का, तिथून मनकर्णी केलं, हात जोडा, बर, पुढं चला. उजव्या हाताला गोरोबा काकाचं समाधी मंदिर आहे, हात जोडा. थोडं 2 पावलं पुढे गेले, गणपती आहे, हात जोडा. पुढं चला. परभणीकर गुरुजींची धर्मशाळा आहे, गुरुजीची मूर्ती रस्त्यावर दिसते, हात जोडा. थोडं पुढं चला. थोडं पुढं आल्यावर मंडईवाली धर्मशाळा, तिथं माऊलीची मूर्ती आहे, हात जोडा. परत थोडं पुढं चला, तिथं भिंत चालवलेली, हात जोडा. पुढं चौकात जा, तिथं भैरवनाथ मंदिर आहे, हात जोडा, जोडले. पुढं चला, उजव्या हाताला हजेरी मारुती आहे, हात जोडा. पुढं चला, खाली पूर्वेकडं तोंड करा, तिथं मातुरलिंग, तिथं केशव राजाला हात जोडा, खाली मरकळला, तिथून हात जोडा, जोडले. चला पुढं, मग चऱ्होली रोड येतो, तिथं विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर आहे, मंदिरात दर्शन घ्या, हात जोडा. पुढं चला, डाव्या हाताला पोलीस स्टेशन आहे, आपला काय संबंध आहे त्याच्याशी, डोळे उघडू नका. पुढे चला, डाव्या हाताला नगरपालिका आहे, कर भरायचाच नाही. बर, पुढे चला. पुढे चल्यावर घाटावर आले, घाटावर समोर बघा कळस दिसतो, तिथं वैकुंठवासी निवृत्तीबा ठाकूर यांच्या समाधीचा तो कळस आहे, त्यांचं दर्शन घ्या. महापुरुष होऊन गेले. माऊलीची छबी, माऊलीच्या एकादशीला पालखी निघते, माऊलीची पालखी घाटावर आली आणि देह ठेवला, एवढे माऊलीशी ते अनन्य होते. बर, खाली आले, मग इंद्रायणीत आले, पुंडलिकरायाच्या नंदीचं दर्शन घ्या, बर, पुंडलिकरायाचं दर्शन घ्या, बर, मागं या, चक्रतीर्थ आहे पुंडलिकाच्या पाठीमागं, चक्रतीर्थाचं दर्शन घ्या, घेतलं, बर, पुढे या, आले तिथून जोग महाराजाच्या घाटावर आले, परत महाराजांच्या समाधीचं दर्शन घ्या. यावर आता माऊलीच्या मंदिराकडे चला, इथूनच चालायचा, शनी महाराजाचं दर्शन घ्या, मारुतीरायाचं दर्शन घ्या, असं ध्यान करायचं. वर चला, आले हैबत बाबाच्या पायरीजवळ, पायरीला मस्तक ठेवा, बर, पायरीवर पाय ठेवू नका, वर ठेवा. वैद्य गुरुजी थकले होते तरी त्याच्यावर पाय ठेवत नव्हते, वर पाय ठेवा, बर, पुढं चला. आले माऊलीच्या कासवापाशी आले, साष्टांग दंडवत घाला माऊलीला, साष्टांग तयाशी नमन माझे वा. बर, पाठीमागं पहा, गरुड हनुमंताचं दर्शन घ्या. चला आता उजवी प्रदक्षिणा करायची माऊलीला. आले डाव्या हाताला हैबत बाबांची ओवरी, हैबत बाबांचं दर्शन घ्या, खाली उतरा. बर, पुढं नाथपार आहे, नाथपाराचं दर्शन घ्या. तिथले काही प्रसाद उचलू नका. बर, पुढं तिथं 3 समाधी आहेत. लक्ष्मीनाथ स्वामी दर्शन घ्या, केशरीनाथ स्वामी दर्शन घ्या, भोजलिंग काका दर्शन घ्या. घेतलं प्रदक्षिणा एक त्या नाथपाराला प्रदक्षिणा मारा. या पुढं गणपती मंदिर मंडपात या, गणरायाचं दर्शन घ्या, बाहेर या. आले पुढं चला, पुढं आले मुक्ताई, ती खरी पार्वती असं गुरुजी म्हणायचे, पर सदानंद गुरुजी महाराज. पार्वतीचं दर्शन घ्या, साक्षात वशीजे महेशे गौरी सहित अलंकापुरी, ती गौरी आहे असं गुरुजी म्हणायचे. गौरीचं दर्शन घ्या, पाठीमागं माऊलीचं तीर्थ पडतंय, मुखात घ्या. बर, नंदीचं दर्शन घ्या, घेतलं दर्शन. पलीकडं नंदीला प्रदक्षिणा मारताना प्रथम पायरी, तिथं प्रथम पायरी बाहेरी लजेत उभा पंढरीनाथ भेटावया, त्या पायरीचं दर्शन मुद्दाम घ्यायचं. घेतलं बर, प्रदक्षिणा करून सिद्धेश्वरापुढे या, दर्शन घ्या. सिद्धेश्वर स्थान दर्शने मुक्ती. दर्शन घेतलं, लोटांगण घाला, बाहेर या. तिथे गुरुजी बसायचे भाषणाला, दोन देकर गुरुजी. बाहेर आले, तिथे एक पिंपळ आहे, त्या पिंपळाला उजवी घाला. आले आजन वृक्षाच्या बागेत, तिथे एक मारुती, त्याला हात जोडा, चोर दाराने दर्शन घेऊ नका. बर, वर आजन वृक्षाच्या बागेत चला, आजन वृक्षाच्या वृक्षाला मस्तक लावा, कारण त्याच्या मुळ्या समाधीजवळ गेलेल्या आहेत. म्हणजे माऊलीचं दर्शन झालं नाही आणि आजन वृक्षाचं जरी झालं तरी माऊलीला साक्षात स्पर्श दर्शनाचं पुण्य भेटतं. खाली उतरा, उजव्या हाताला पांडुरंग रुक्मिणीची मूर्ती आहे, दर्शन घ्या. तिथं माऊलीची पालखी ठेवलेली, खांदा लावा, मस्तक लावा, दर्शन घेतलं. या सुवर्ण पिंपळाखाली नंदी महाराजाचं दर्शन घ्या, तिथे एक पिंड आहे, पिंडीचं दर्शन घ्या. 7 प्रदक्षिणा करा, 1 2 3 4 5 6 7. सुवर्ण पिंपळाची प्रदक्षिणा करा, दंडवत घाला, घातला. या विना मंडपात विनेकरी महाराजाचं दर्शन घ्या. पाठीमागं बघा, हैबत बाबा आणि नामदेव महाराजाचा फोटो आहे, दर्शन घ्या. माऊलीकडे तोंड करा, उजव्या हाताला माऊलीचा फोटो आहे, दर्शन घ्या. डाव्या हाताला तुकोबरायचा फोटो आहे, दर्शन घ्या. वर बघा पांडुरंगाचा फोटो आहे, दर्शन घ्या. थोडं पुढे या, डाव्या हाताला वेद मांडले, वेदाचं दर्शन घ्या. तो विना मंडप आहे, विना मंडपाच्या आत चला, त्याला कारंजा मंडप म्हणतात, दंडवत घाला. वर बघा निवृत्तीनाथाचा फोटो आहे, दर्शन घ्या. गुलाबराव महाराज, सावता महाराज असे बरेच फोटो आहेत, दर्शन घ्या. बर, चला आतल्या मंडपात, त्याला पंखा मंडप म्हणतात, तिथं दंडवत घाला. बर, त्यात आत जा, गाभारा मंडप म्हणतात, गेले मागं विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घ्या, घेतले. बर, बसा समाधी पुढं. हा, कमरेच्या वरचे कपडे काढा, काढले. हातातल्या अंगठ्या काढा, काढल्या. बर, समाधीवरले सगळे फुलं बिलं स्वच्छ करून घ्या. बर, झाडी आल्या जागा समाधीच्या, सगळी समाधी झाडली. बर, कोमट पाणी घाला, सध्या गार सुटलंय. माऊलीला एक तांब्याभर कोमट पाणी घातलं, वा स्वच्छ समाधी धुतली. बर, वाटीभर दही घाला. बर, वाटीभर तूप घाला. बर, वाटीभर पिठी साखर घाला. बर, वाटीभर आंबे रस घाला. मनाने पूजा आहे म्हणजे आंबा आताच आहे असं त्यांना.
वर चोरलेली केळी घाला. बर, पिठी साखर घाला, घातली. आणि दूध तांब्यावर गावरान गायचं दूध घाला. हा, उजव्या हाताने चोळा, डाव्या हाताने नाही चोळायचं. वा, पहिला कप, पहिला, मग दुसऱ्या पायरी, तिसरी पायरी, अशी समाधी चोळली. हो, सगळं तीर्थ वाटीत काढून घ्या. हा, परत तांब्यावर दूध घाला, परत ते तीर्थ काढून घ्या. बरं, आता कोमट पाणी चांगलं 2 तांब्या घाला, स्वच्छ समाधी झाली. वर नवा टॉवेलने समाधी पुसून घ्या, घेतली. बर, अत्तर चोळा समाधीला, वा चांगलं, वा. चंदन उगाळा, उगाळला, ओम काढा समाधीवर काढला. बर, माऊलीला तुळशी फार आवडतात, मग तुळशीची माळा घाला, मोठा हार घाला. आज महाराजांनी आणला होता तसा मोठा हार घातला. बर, नवं वस्त्र घाला. बर, 5 सफरचंद ठेवा समाधी पुढं एका वाटीत. बर, 5 सफरचंद, 5 डाळिंब, 1 डझन केळी, 5 मोसंबी, 5 संत्रे ठेवा. त्याच्यावर तुळशी पानं ठेवा, फल नैवेद्य दाखवा, दाखवला. वाटीवर काजू द्या माऊलीला, वाटीवर बदाम, बर, वाटीवर मनुके, वाटीवर भाजलेले टरकल काढलेले शेंगदाणे, बर, वाटीवर पत्री खडीसाखर, वाटीवर खजूर, सगळ्यावर तुळशीची पानं ठेवा. ठेवलं. तांब्यावर गावरान गाईचं कोमट दूध ठेवा, ठेवलं. तांब्यावर पाणी, पाणी नैवेद्य फिरवा. बर, समाधीवर मस्तक ठेवा. आणि माऊली अशीच मानस पूजा तुमची रोज आम्हाला घडो असं दर्शन घ्या, डोळे उघडा. असं माऊलीची मानस पूजा रोज घडली पाहिजे आपल्याला. बघा, जे माऊलीच्या मंदिरात जातात त्यांना हे सगळं डोळ्यापुढं आलं. बघा, विठ्ठल विठ्ठल. देवी धरता ध्यान,
ज्ञानदेवी धरता ध्यान,
ध्याता होय समाधान,
ध्याता होय समाधान.
जीवी शिवे परिपूर्ण एक रात्री कीर्तने,
जीवी शिवी परिपूर्ण एक रात्री कीर्तने, जीवी शिवी परिपूर्ण एक रात्री कीर्तने.
हो हो हो. 21 साधना आहेत, कायिक, वाचिक, मानसिक, असे 21 प्रकारची फलश्रुती माऊलीच्या अलंकापुरीची आहे. वा, कोणी म्हणाल महाराज समाधी ध्यानात आली नाही, 22वां सांगा, या खांबावर चढा. ते बघा मोठा खांब, चढावर, हा टोकापर्यंत टाका उडी खाली. अहो आम्ही मरू ना, आता तुमचा तेवढाच अधिकार राहिला आहे. एवढं सांगून जमत नसेल तर काय अर्थ आहे? या ज्ञानदेवाचे नित्य नाम घेते वाचे, उद्धरती तयाची सकळ कुळे, इंद्रायणी स्नान, हे सगळे चरणाचा मध्ये अर्थ येऊन गेला. आता करती प्रदक्षिणा तुटती यातना सकळ त्यांच्या, सेना म्हणे त्यांचे धन्य झाले जिने, ज्ञानदेव दर्शने मुक्त होती. सगळ्यांना एक विनंती आहे.